नमस्कार मित्रांनो, झाडं लावली पाहिजेत, झाडं जगवली पाहिजेत, झाडं वाढवली पाहिजेत हे आज सर्वांनाच पटलेलं आहे. अनेक लोक आपल्या इच्छेने झाडं लावण्याचा, ती जगवण्याचा प्रयत्न करतायत. मात्र ही झाडं कशी लावावीत याबद्दल अनेक लोकांचे खूप मौलिक सल्ले येत असतात. त्यामध्ये वस्तुस्थिती असते. काही लोकांनी अनुभवातून परंपरागत ज्ञान असलेलं भारतीय पद्धतीत तशा पद्धतीने लागवड केलेली उदाहरणं अनुभवलेलं आणि त्यातून चांगल्या प्रकारची वृक्षसंपदा निर्माण केलेल्याचे अनुभवही सांगितलेले असतात. मात्र ज्या पद्धतीनं बऱ्याच कार्यक्रमामध्ये झाडं लावण्याचा प्रयत्न केला जातो ती पद्धत थोडीशी झाडांसाठी अयोग्य आहे असं माझं मत आहे. अनेक वेळा ही लोकांनी सांगितलेली, मोठ्या लोकांनी सांगितलेली, यामधल्या तज्ज्ञ लोकांनी सांगितलेली पद्धत म्हणून आपल्याला सांगितली जाते आणि त्या पद्धतीने आपण प्रयत्न करतो. ती पद्धत कशी, तर पहिल्यांदा झाडं लावायची, त्यासाठी काळी माती आणायची, मग ते मातीने खड्डे भरून घ्यायचे आणि मग त्याच्यामध्ये झाडं लावायची. मात्र ही पद्धत अनेकदा लावलेल्या झाडांना खूप घातक ठरते. विशेषतः अतिपावसाच्या किंवा अत्यल्प पावसाच्या प्रदेशात ही पद्धत खूपच घातक ठरते आणि त्यातून लावलेल्या झाडांचं जगण्याचं प्रमाण हे खूप कमी असतं किंवा त्या ठिकाणी लावलेली झाडं जर त्यांची पुरेशी काळजी घेतली नाही, त्यांची देखभाल आपण व्यवस्थित केली नाही तर ती झाडं मरून जातात. याच सर्व गोष्टींचा विचार करून आम्ही नऊ ते दहा वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार तेरा साली प्रत्यक्षात सांगायचं झालं तर एक प्रयोग करायचं ठरवलं, ज्यामध्ये परंपरागत भारतीय पद्धतीमध्ये कशी झाडं लावली जात होती आणि कशी जगवली जात होती याच गोष्टीचा विचार करून थोडंसं त्या पद्धतीमध्ये बदल करून आम्ही साधारणपणे साडेआठ हेक्टर जागेवरती एक बाराशे झाडांची लागवड केली आणि त्यातील नव्वद टक्केपेक्षा जास्त झाडं कोणतीही देखभाल न घेता, कोणतीही काळजी न करता, त्या झाडांची कुठल्याही प्रकारची मशागत न करता, त्यांना पाणी न देता खूप छान पद्धतीने जगलेली आहेत. आज दहा वर्षानंतर त्यांची जेवढी वाढ व्हायला पाहिजे होती असं आपली धारणा असते तितकी कदाचित झालेली नसेल, कारण या झाडांची उंची पाच फुटापासून ते पंचवीस फुटापर्यंत आहे. पंचवीस फुटावरती एका विशिष्ट पद्धतीची झाडं वाढलेली आहेत, मात्र बाकीची झाडं सुद्धा मेलेली नाहीत, त्यांचं मरण्याचं प्रमाण हे अत्यल्प आहे.
आणि त्यामुळं ही पद्धत काय आहे, कशा पद्धतीनं झाडं लावावीत की ज्याच्यामध्ये आपल्याला त्यांची जास्त काळजी न घेता ती झाडं चांगल्या पद्धतीनं जगू शकतील, आपल्या लावलेल्या झाडाचं वृक्षात रूपांतर होण्याची एक आशा कायम जिवंत राहील. या प्रयोगाबद्दल मी आजच्या या भागात आपल्याशी चर्चा करणार आहे. झालं असं होतं की अनेक ठिकाणी झाडं लावायची, मोठ्या प्रमाणात झाडं लावायची, तर त्यांची निगा राखणं, त्यांना पाणी घालणं यासाठी मनुष्यबळ आणि संसाधनांचा खूप मोठ्या प्रमाणात वापर करावा लागणार होता. आणि खूप मोठा परिसर असा होता की ज्याच्यामध्ये एकही झाड नव्हतं. तर ज्यावेळेस त्या भागामध्ये झाडं लावण्याचा आम्ही विचार केला त्यावेळेस एक प्रयोग करायचं ठरवलं आणि त्यातला एक भाग जो मी आत्ता सांगितलं साडेआठ हेक्टरचा साधारणपणे, तो भाग आम्ही बाजूला ठेवला आणि त्या ठिकाणी एक प्रयोग करायचं ठरवलं. त्या प्रयोगाचं नावच आम्ही ठेवलेलं होतं No Care Plantation. म्हणजे ज्या झाडांची लागवड करायची मात्र त्यानंतर कोणत्याही प्रकारची काळजी करायची नाही. ज्यावेळेस आपण एखाद्या भूभागामध्ये झाडं लावायचा आपण विचार करत असतो त्यावेळेस त्या ठिकाणी बाहेरून आपण खूप मोठ्या प्रमाणात हस्तक्षेप केला तर तिथल्या गवतात राहणारे कीटक, किडे, इतर जीवजंतू यांना आपण हानी पोहोचवत असतो. त्या तशा गवताळ प्रदेशामध्ये ज्या ठिकाणी एकही झाड नाही अशा भागामध्ये काही पक्षीही राहत असतात, त्या पक्ष्यांना आपण हानी पोहोचवत असतो. या सर्व गोष्टींचा साकल्याने विचार करून आम्ही त्या प्रयोगाची रचना करायची ठरवली की ज्यामुळं तिथल्या जैवविविधतेला कोणत्याही प्रकारचा धोका न लावता झाडांची लागवड होईल आणि काही वर्षानंतर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची वृक्षराजी दिसायला लागेल. जैवविविधता अशी जर आपण अचानक त्या ठिकाणी काही बदल केले, खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मानवी हस्तक्षेप चालू केला तर तिथल्या पक्ष्यांना तिथला अधिवास नकोसा होतो. विशेषतः उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अनेक पक्षी आपली अंडी घालत असतात, त्यांना ते अडचणीचं ठरतं. त्यामुळं आम्ही प्रत्येक गोष्टीचा विचार करून त्यांना कमीत कमी त्रास होईल याची दक्षता घेत हा प्रयोग केलेला आहे. त्या पूर्ण माळरानावरती फक्त जेसीबीने साधारणपणे तीस फूट अंतरावरती आणि तीस फूट अंतर राखून दुसरी ओळ अशा पद्धतीनं आम्ही खड्डे फक्त घेतले. ते खड्डे जेसीबीने खोदत असताना त्या ठिकाणी निघालेला मुरुम जो होता, माती जी होती, ती त्याच खड्ड्याच्या शेजारी एका बाजूला ढीग करून ठेवली आणि अशा पद्धतीनं त्या प्रदेशामध्ये ज्या ज्या ठिकाणी खड्डे घेता येणं शक्य होतं त्या त्या ठिकाणी आम्ही खड्डे घेतले. हे खड्डे घेतल्यानंतर आम्ही निवांत राहिलो. खड्डे घेत असताना आम्ही मार्चच्या शेवटी या भागात खड्डे घेतले, कारण कुठल्याही पक्षाच्या अंड्याला किंवा पक्षाला अंडी घालण्यासाठी अडथळा होऊ नये किंवा त्या ठिकाणी मानवी वावर झाल्यामुळे त्यांच्या अंड्यांना नुकसान पोचू नये.
त्यानंतर चांगला पाऊस सुरू होईपर्यंत आम्ही शांत राहिलो. पावसाळा सुरू झाल्यानंतर आम्ही त्या सर्व खड्ड्यांची पाहणी केली. ती पाहणी करत असतानाही अर्थात तिथल्या जैवविविधतेला धोका होणार नाही किंवा कमीत कमी हानी पोचेल याची दक्षता घेत आम्ही फिरलो. कमीत कमी लोकांनी त्याची पाहणी केली. ती पाहणी केल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी मुरमाड भाग आहे त्या ठिकाणी सागासारखी झाडं, शिसमसारखी झाडं ही आम्ही निवडली. ज्या ठिकाणी बऱ्यापैकी मातकट भाग आहे त्या ठिकाणी आम्ही जांभळीसारखी झाडं निवडली. मिश्र भाग आहे त्या ठिकाणी करंज, चिंच अशा झाडांची निवड केली. आणि ज्या खड्ड्याच्या जवळची माती ज्या प्रकारची आहे त्या पद्धतीनं आम्ही रोपं निश्चित करून त्या त्या खड्ड्याच्या ठिकाणी ठेवली. त्यानंतर एक दिवस चांगला पाऊस पडलेला असताना आम्ही ती सर्व रोपं जी आहेत ती सर्व रोपं त्या खड्ड्यात लावायचं ठरवलं. आणि या छायाचित्रामध्ये आपल्याला दिसेल आम्ही जी रोपं निवडलेली होती त्यांची उंची अर्धा ते एक फूट या मर्यादेतच होती. ज्या झाडं लावण्याच्या पद्धती आपल्याला सांगितल्या जातात त्याच्यामध्ये खूप मोठं झाड आणावं आणि ते लावावं, मग त्याचं लवकर वृक्षात रूपांतर होईल अशी एक संकल्पना सांगण्यात येते. तशी झाडं लावायलाही काही हरकत नाही आहे, मात्र त्या झाडांची काळजी खूप घेणं आवश्यक असतं. त्या झाडांच्या बुडात पाणी खूप साठणार नाही किंवा त्या झाडाला पाणी कमी पडणार नाही याची सातत्यानं आपण देखरेख करून काळजी घेतली पाहिजे, तरच मोठी झाडं लावण्यामध्ये यश मिळू शकतं. तर अशा पद्धतीनं छोटी रोपं निवडली, प्रत्येक खड्ड्याजवळ त्याच्या मातीच्या प्रकारानुसार ही रोपं ठेवली आणि त्यानंतर एक दिवस ही सगळी झाडं लावून घेतली. त्यानंतर त्या झाडांच्याकडे आमचं लक्ष होतं, मात्र आम्ही त्यांची कुठल्याही प्रकारची काळजी घेत नव्हतो. ज्यावेळेस पावसाळा संपत आला, पावसाळा संपला, पाऊस पडणं थांबलं, त्यावेळेस त्या झाडांच्याकडे पाहिल्यानंतर असं लक्षात आलं की सुट्टी करून पुन्हा भरलेली झाडाच्या भोवती जी माती आहे ती आणि खड्ड्याची कड याच्यामध्ये एक भेग पडल्यासारखं आपल्याला आढळून आलं. आणि ती भेग जी आहे ती जर तशीच राहिली तर झाडाच्या वाढणाऱ्या मुळ्या ज्या आहेत त्या उष्णतेमुळे जळू शकतात आणि झाडाला इजा पोचू शकते. म्हणून आम्ही फक्त त्या झाडांच्या भोवतीची माती जी आहे ती माती हलवली आणि त्या भेगा ज्या आहेत त्या भेगा बुजवून टाकल्या. एवढीच फक्त या झाडांची निगा आम्ही पहिल्या वर्षी घेतली. त्यानंतर त्या झाडांच्या मध्ये आग लागण्याचं प्रमाण जे असतं ते आग लागण्याचं प्रमाण विचारात घेऊन आम्ही त्या झाडांना आग लागू नये, त्या भोवतीची गवत जे आहे ते गवत पेटवलं जाऊ नये यासाठी त्याच्या आजूबाजूच्या परिसरातील गवत काढून घ्यायला सुरुवात केली आणि बाकीचा भूभाग जो आहे तो तसाच ठेवायला सुरुवात केली. दरवर्षी त्या झाडांच्या मध्ये काही वाढ होत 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 आत्ता त्या ठिकाणी पाच फुटापासून ते पंचवीस फुटापर्यंत झाडांची उंची झालेली आहे.
यामध्ये वेगवेगळ्या स्पीसीज आम्ही निवडलेल्या आहेत. अगोदरही सांगितल्याप्रमाणे साग आहे, त्याच्यामध्ये करंज आहे, चिंच आहे, आवळा आहे, ॲकेशी आहे, विलायती चिंच आहे, जांभूळ आहे. या अशा वेगवेगळ्या झाडांना एका ठिकाणी लावल्यामुळं त्याचा निश्चितच चांगल्या पद्धतीचा फायदा झाला, कारण माती ज्या पद्धतीची आहे त्या पद्धतीनुसार रोपं निवडलेली असल्यामुळं ती चांगल्या पद्धतीने वाढत आहे. ही मोठी रोपं लावण्याला आक्षेप असण्याचं काहीच कारण नाही, मात्र त्यांच्यासाठी देखभाल खूप घ्यावी लागते. ज्या ठिकाणी आपण झाडं लावतोय त्या ठिकाणी जर जनावरांचा रहदारी असेल, जनावरे तिथून जात येत असतील तर तशा खड्ड्यामध्ये जनावरं खातात अशा पद्धतीची झाडं लावू नयेत आणि लावलीच तर त्यांच्या भोवती असं कुंपण करावं की जनावरांना त्यांचे शेंडे खाता येणार नाहीत. झाडं लावताना काही पथ्ये जर आपण पाळायला सुरुवात केली तर झाडं जगतात आणि कमीत कमी निगा राखून किंवा कोणत्याही प्रकारची काळजी न करता सुद्धा झाडं खूप चांगल्या पद्धतीनं वाढू शकतात, हे आमच्या प्रयोगातून दिसून येतं. झाडांना खरं सांगायचं झालं तर वाढू द्यायचं असेल, झाडांचं जंगल तयार होऊ द्यायचं असेल तर त्यांना त्यांच्या पद्धतीनं जगू दिलं गेलं. आपण त्यांची ज्यावेळेस काळजी घेतो त्यावेळेस ती अर्थातच परावलंबी होतात. त्यांना असं वाटतं की बाहेरच्याने सातत्यानं देत राहावं आणि आपण त्याच्यावरती जगत राहावं, मात्र हे करणं दीर्घकालिक दृष्ट्या चांगलं नाही आहे. त्यामुळं आपल्या भागात सुद्धा झाडं लावत असताना त्या ठिकाणची माती कशा प्रकारची आहे, त्या ठिकाणी कोणती झाडं आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये दिसतात, आपल्या आजूबाजूच्या भागामध्ये चांगल्या वाढणाऱ्या झाडांच्या प्रजाती कुठल्या आहेत, या सर्व गोष्टीचा साकल्यानं विचार करण्याची गरज आहे. केवळ लवकर वाढतात म्हणून झाडं लावू नयेत, केवळ आपल्याला सुंदर वाटतात म्हणूनही झाडं लावू नयेत. तसं लावायचंच झालं तर एखादं झाड लावायलाही काही हरकत नाही, मात्र त्यांचं बन करू नये. प्रत्येकानं आपल्या नजरेसमोर ते असावं अशा दृष्टीनं प्रयत्न करण्यापेक्षा एखाद्या ठिकाणी असं झाड असेल तर त्या झाडाकडे बघून त्याचा आनंद घेतला पाहिजे. मात्र झाडं लावत असताना जास्तीत जास्त फळांची, पक्ष्यांना उपयोगी ठरणारी, पक्ष्यांना घरटी बांधायला जागा देणारी अशा पद्धतीची झाडं आपल्या आजूबाजूच्या भागात लावायला पाहिजेत. तर हे जैविक संतुलन जे आहे, जैव साखळी जी आहे, ती जैव साखळी निरंतर राहू शकते. No Care plantation हा प्रयोग करत असताना आम्हालाही थोडीशी भीती वाटत होती की यातील झाडं मरतील, पण झाडं मरण्याचं प्रमाण हे अत्यंत अत्यल्प आहे. बाकीच्या ठिकाणी लावल्या गेलेल्या झाडांच्या तुलनेत हे जे झाडं जगण्याचं प्रमाण आहे ते कदाचित जास्तही आहे. त्यामुळं आपण झाडं लावत असताना प्रामुख्यानं मी पुन्हा पुन्हा हीच गोष्ट सांगतोय की कशा प्रकारची मृदा आहे हे पाहून त्या ठिकाणी एखाद्या विशिष्ट झाडाची निवड करून ते लावलं गेलं पाहिजे. खूपच मुरमाड जमीन असेल तर तशा जागेमध्ये आपण शिसमसारखं जर झाड लावलं तर ते काही वर्षामध्ये वीस पंचवीस फुटापर्यंत वाढू शकतं.
सागासारखी झाडं जी आहेत ती मुरमाड जमिनीमध्ये त्याची मुळं चांगली रुजेपर्यंत, चिटकेपर्यंत थोडं हळू वाढतं. पहिली दोन वर्ष त्या झाडाची वाढ जी आहे ती वाढ कमी असते, मात्र एकदा त्याच्या मुळांना जागा सापडली की ती झाडं सुद्धा वेगाने वाढायला सुरुवात. झाडांच्या मध्ये भरपूर अंतर राखणं, त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा डिस्टर्बन्स न येऊ देणं, त्याच्या भोवती असणाऱ्या मुळ्या गवत न जाळता ते कापून घेणं, अशा प्रकारचे उपाय आपण झाडं जगवण्यासाठी, झाडं टिकवण्यासाठी करायला सुरुवात केली पाहिजे. त्यामुळं आपल्याला जे झाड लावायचंय, यावर्षी शासनाने आणखी एक नवीन उपक्रम दिलेला आहे, एक झाड आईसाठी. खरं सांगायचं झालं तर पृथ्वीला आपण आई म्हणतो, माता म्हणतो. या पृथ्वीवरती आपण सगळे जे राहतो, सगळे जीव आहेत, तेच पृथ्वीचे लेकरं आहेत. ह्या आईला टिकवण्यासाठी, आईवरची हे सौंदर्य, जैवविविधतेनं दिलेलं सौंदर्य आहे, ते टिकवून ठेवण्यासाठी एक झाड लावा असा या उपक्रमा पाठीमागचा मूळ हेतू आहे. आपल्या लौकिक अर्थानं असलेल्या आईसाठीच नव्हे तर वसुंधरेसाठी ते झाड लावायचं आहे. आणि हे झाड सार्थकी लागायचं असेल, खऱ्या अर्थाने इथल्या जैवविविधतेला उपयोगी ठरायचं असेल तर आपल्या स्थानिक प्रजातीपैकी एक झाड निवडणं आवश्यक आहे. ते झाड त्या ठिकाणी लावणं आवश्यक आहे आणि हे झाड लावण्यासाठी दुसरं झाड काढणं हे संयुक्तिक नाही आहे. कारण बाबळीची झाडं, हिवराची झाडं काढून अनेक लोक त्या ठिकाणी इतर प्रजातींची लागवड करतात. मात्र नैसर्गिकदृष्ट्या एखादं झाड तिथं उगवलेलं असेल, रुजलेलं असेल तर त्याचं संगोपन करणं सुद्धा वसुंधरेसाठी तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळं यावर्षीच्या वृक्ष लागवडीच्या मोहिमेमध्ये, कार्यक्रमामध्ये आपण अशा एका प्रजातीची निवड करावी की जे अनेक जीवांना उपयोगी असेल, अनेक लोकांना शब्द मी वापरत नाहीये, अनेक जीवांना उपयोगी असेल तशा पद्धतीचं झाड लावूया. त्या झाडाची लागवड करत असताना आपल्याला त्या झाडाकडे कमीत कमी लक्ष देण्याची गरज कशी भासेल याचा आपण विचार करून त्या झाडाची प्रजाती निवडूया आणि ते झाड लावलेलं वाढवूया. ते झाड असं जर प्रत्येकानं एक एक झाड वाढवायचं ठरवलं तर मला खात्री आहे हे वसुंधरा हिरवा शालू नेसून परत सजेल. एक या वसुंधरेच्या भोवती हिरवं आवरण तयार होईल आणि खरोखरच आपण बालपणी जे सौंदर्य अनुभवलेलं आहे, जी जैवविविधता अनुभवलेली आहे, तशी जैवविविधता पुढच्या पिढ्यांनाही पाहायला मिळेल. धन्यवाद.